Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुकेशनी गावंडे. आपण पाहतात Vishwa twenty four news. Mahatma Shri Basaveshwar मध्यवर्ती मिरवणूक समन्वय समितीच्या वतीने पालिका आयुक्तांना विविध मागण्यांचे निवेदन. तीन मे रोजी महात्मा श्री बसवेश्वर जयंती सोलापूर शहरात मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. महानगरपालिकेच्या वतीने मिरवणूक मार्गावरील खड्डे व मिरवणुकीस कुठल्याही प्रकारचा अडथळा होऊ नये, महात्मा बसवेश्वर पुतळा सो सुशोभीकरण करावे या मागणीचे निवेदन महात्मा श्री बसवेश्वर मध्यवर्ती मिरवणूक समन्वय समितीच्या वतीने पालिका आयुक्त शिवशंकर यांच्याकडे देण्यात आले. सदर प्रसंगी मनीष काळजे, शरद गुमटे, गणेश साखरे, मल्लीनाथ पाटील, प्रवीण दर्गो पाटील, शिवराज झुंजे, प्रेम भोगडे, केदार गुमटे, सागर तांबोळी, मयूर अंजीखाने, समर्थ बिराजदार आदींची उपस्थिती होती.
ज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांची जयंती ही येत्या तीन तारखेला साजरी होत आहे. अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावरती दरवर्षीच अनेक वर्षापासून ही जयंती ही सोलापूर जिल्ह्यामध्ये शहरामध्ये अतिशय उत्साहात साजरी होते. मात्र आत्ता प्रशासनाकडून अतिशय दुर्लक्ष या त्या मिरवणुकीच्या महामार्गाच्या संदर्भात आणि जगज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्याच्या संदर्भात झालेलं आहे असं आमच्या निदर्शनास आलेलं आहे. हे आम्ही आयुक्त साहेबांना आत्ता निवेदनाद्वारे सांगितलेलं आहे. जे पुतळा परिसरामध्ये जे काय बांधकाम अर्धवट झालेलं आहे, सुशोभीकरणाच्या नावाखाली ज्या काय विकृतीपणा दिसून आलेला आहे, आज बसवेश्वर महाराजांची जयंती ही आठ दिवसांवर येऊन ठेपलेली असताना ज्या कोणी खाजगी कंत्राटदारांनी किंवा खाजगी वैयक्तिक व्यक्तीनं हे काय केलेलं आहे, जे काय तिथं सुशोभीकरण करण्याचा प्रयत्नाच्या नावाखाली आमचं म्हणणं असं आहे की महात्मा बसवेश्वर यांची विटंबना करण्याचा प्रयत्न केला आहे. एवढा चांगला सुशोभित परिसर हा इतक्या वर्षापासून होता, मात्र आत्ता तिथे अर्धवट बसवेश्वरांची जयंती ही आठ दिवसावर असताना तिथे कसल्याही कसल्याही पद्धतीचं सुशोभीकरण करण्याचा आयुक्त आणि सोलापूर महापालिका यांचं दिसून येत नाही आहे. यासाठी आम्ही आयुक्तांना सांगितलेलं आहे की लवकरात लवकर त्या ज्या कोणी लोकांनी हे असं विद्रुपीकरण करण्याचा प्रयत्न केला आहे यांच्यावर कडक कारवाई करा. आणि आम्ही आयुक्तांबद्दल महापालिकाबद्दल महात्मा बसवेश्वरांच्या पुतळ्याच्या संदर्भामध्ये सुशोभीकरण केलं नाही या संदर्भात सन्माननीय नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे आयुक्त आणि संबंधित या जे काही घटना घडवलेली आहे अशा लोकांवर कारवाई करण्याचं पत्र देखील लवकरच देणार आहोत.
आमची एक अशी आमची एक अशी मागणी आहे की आपण एक आज उद्यामध्ये व्हिजिट करावं रस्त्याचं. आणि तिथं काय झालंय, मूर्ती जिथं आपली आहे पुतळा.
ते सपोर्टला लागतात म्हणून खाली लोळीने त्यांच्या लोकांकडून माती त्यासाठी ते पाच पाच फुटाच्या पोल येतील आणि
ओके, त्यासाठी. बरं, आता इथं आत काय आत काय नियोजन आहे तुमच्या गावात?
आता आम्ही काय धरलं होतं एस्टिमेटला, हे तर खराब झालेलं. आधी इथं सगळी माती वगैरे होती, सगळं मटेरियल पडलेलं होतं. हे साफ केल्यावर कळालं आम्ही हा रस्ता.
काही जणांचं डेकोरेशन पंधरा फूट असतंय, काही जणांचं वीस फूट असतं. पण फक्त आम्ही ते हो ती करून घेतो. ते वळलं नाही जात.
हे जे बांधकाम बांधकाम करायला हे बरेच दिवस झालं खराब आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.